शेकडो चर्चानंतर, हजारो अफवांनंतर आणि वर्षानुवर्ष मराठी माणसानं मनोमन वाट पाहिलेल्या क्षणाचा आज इतिहास घडला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अखेर एकत्र आले.
जवळपास 20 वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
ही फक्त भेट नव्हती, ही होती एका विचारांची, भावनेची आणि मराठी अस्मितेची पुन्हा एकदा उभी राहिलेली गुढी. आणि हो, या संदर्भात आम्ही आधीच एक बातमी प्रकाशित केली होती की मराठीमन पुन्हा एकत्र येईल. आमचा तो विश्वास अखेर खरा ठरला. आजच्या या क्षणानं संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळीसारखा उत्सव साजरा झाला. गुढ्या उभारल्या, फटाके नसला तरी जनतेच्या अंतकरणात आनंदाचे तोफगोळे फुटले. सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. या भेटीतून एक गोष्ट अगदी स्पष्टपणे समोर आली, ही केवळ औपचारिकता नव्हती, युती झाल्याचे संकेत त्यांच्या हावभावातूनच स्पष्ट झाले.
एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी.
आता ही एकता पाहून विरोधकांच्या गोटात चांगलीच खळबळ माजली आहे. आतापर्यंत दोघांची वेगवेगळी दिशेने असलेली चाली बाजूला ठेवून आता जर हे दोघे एकत्र आले तर अनेकांची गणितं कोसळणार हे स्पष्ट आहे. विरोधकांना चांगलीच धडकी भरली असणार, कारण या भेटीनं केवळ ठाकरे कुटुंब नव्हे तर सर्वसामान्य मराठी मतदार ही भावनिकपणे हललाय. राजकीय समीकरण बदलणार आणि मराठीमन पुन्हा एकदा ठाम उभं राहणार याची ही ठाम नांदी आहे.
आज मला कल्पना आहे की अनेक बुवा महाराज हे बिझी आहेत. कोण लिंब कापतंय, कोण टाचण्या मारतंय, कोण गावी जाऊन अंगारे धुपारे करत असेल.
बाकी सगळ्या युत्या आघाड्या सगळ्या कुठच्याही गोष्टी होत राहतील. महाराष्ट्र, मराठी, मराठी माणूस, मराठी भाषा याच्यावर तडजोड होणार नाही, कोणत्याही परिस्थितीत होणार नाही. याच्या पुढे देखील तुम्ही सर्वांनी सावध असणं पण गरजेचं आहे आणि सतर्क असणं पण तेवढंच गरजेचं आहे. पुढे पुढे काय काय गोष्टी घडतील, काय काय गोष्टी होतील कल्पना नाही, परंतु मला असं वाटतं की ही मराठीसाठीची एकजूट ही कायम राहावी आणि महाराष्ट्रामध्ये सन्माननीय माननीय बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं ते पुन्हा साकारावं अशी एक आशा, अपेक्षा आणि इच्छा व्यक्त करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.